त्याबद्दल मी खरंच सर्वांचे आभार व्यक्त करतो. उन्हातानामध्ये मागच्या पंधरा दिवसापासून तुम्ही एका गरीब पोराच्या पाठीमागं फिरलात, एका गरीब पोराला त्या संसदेमध्ये पाठवण्याचं आपण स्वप्न बघितलं. खरंच हे स्वप्न आपलं पूर्ण होईल याची मला अपेक्षा आहे आणि नाही जरी झालं तरी मी अर्ध्या राती तुमच्यासाठी कधीही संकटात धावून यायला तयार आहे. सर्व मित्रमंडळींना मी खरंच आभार व्यक्त करतो की आपण एक गरीब शेतकऱ्याच्या पाठीमागं, गरीब शेतकऱ्याच्या मुलाच्या पाठीमागं मोठ्या हिमतीनं उभं राहिलात. प्रत्येक संकटाला तोंड देऊन आपण या निवडणुकीला समोर गेलो. करता साजरा असताना प्रत्येक गोष्टीला, अडचणीला समोर जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याला मोठ्या संकटाला समोर जावं लागत असतं. आपण सर्वांनी कळत न कळत जी मेहनत घेतली आहे त्यासाठी मी आपले अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही तर मी नक्कीच पुढच्या महिनाभरामध्ये प्रत्येकाकडे दौरा काढणार आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रेमासाठी आपल्याला भेटायला येणार आहे. आपण दिलेलं प्रेम हे माझ्यासाठी अनमोल आहे. आपण या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही अफवेला बळी न पडता माझ्यासोबत शेवटपर्यंत राहिलात. खरंच मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि नक्कीच पुढच्या महिनाभरात मी आपल्याला भेटायला येतो.